नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघातून श्रीयुत सुनील तटकरे यांच्या घटलेल्या मताधिक्याला रामदासभाई कदम हे जबाबदार असल्याचा आरोप दापोली भाजपाकडून करण्यात आलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये रामदासभाई कदम याच मुद्द्यावरून पुन्हा एकदा कलगीतुरा रंगत असल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळात सुरू झालेले हे वाद अंशतः मिटवण्यात श्रीयुत सुनील तटकरे यशस्वी झाले होते, कारण ते स्वतः उमेदवार होते. तर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा रामदासभाई कदम आणि भाजपामध्ये सुरू झालेल्या या वादाबाबत विधानसभेचे संभाव्य उमेदवार योगेशदादा कदम काय भूमिका घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. या बातमीच्या पुढे जाण्यापूर्वी दापोली भाजपाने नेमके काय आरोप केले आहेत ते एकदा पहा.
या कालखंडामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांच्या प्रचाराच्या सभांचंही आपण सर्वजण साक्षीदार आहात. दापोली विधानसभा मतदारसंघ असेल, गुहागर विधानसभा मतदारसंघ असेल, या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांच्या ज्या जाहीर सभा जिल्हा परिषद गटशः झाल्या त्याच्यामध्ये सन्माननीय रामदासभाईंनी जी भूमिका घेतली, ज्या पद्धतीने त्यांनी भाषणं केली, खरं तर दापोली विधानसभा मतदारसंघ मागे राहण्याचं मूळ कारण त्यांची वक्तव्य हेच आहे. दापोलीमध्ये अत्यंत वाईट पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत वक्तव्य करणं, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नुकताच प्रवेश केला आहे माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, उमेदवारांवरती विरोधी उमेदवारांवरती अत्यंत वाईट पद्धतीने भूमिका घेणं, हा सगळा विषय महायुतीचे उमेदवार आत्ताचे खासदार तटकरे साहेबांच्या कानावरती आम्ही पहिल्या सभेमध्येच घातला की या पद्धतीने जर काही थांबले नाहीत तर प्रचंड मोठं नुकसान हे महायुतीचं करणार आहेत. उमेदवार म्हणून त्यावेळेला त्यांची मजबुरी होती, पण तरी वास्तव हेच होतं की हा एक प्लॅन होता की काय. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला मुद्दामून निदर्शनास आणतो, अशाच पद्धतीची वक्तव्य त्यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघात पण केली. गुहागर विधानसभा मतदारसंघ माझा, इथे लीड पंचवीस हजारचं मी मिळवून देईन, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिणवणं, नीट प्रचार यंत्रणा न राबवणं, अशा अनेक मुद्द्यांमुळे गुहागर विधानसभासुद्धा मतदारसंघसुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये मागे राहिला, हे वास्तव आहे. या सगळ्याचा अहवाल पक्ष म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वाकडे दिलेला आहे. कदाचित तो तटकरे साहेबांनीही दिला असेल, पण मी उमेदवार उभा आहे म्हणून मला मतदान करा असं इथले विद्यमान आमदार ज्यावेळेला या सगळ्या प्रचारसभेमध्ये सांगत होते, मी उमेदवार असं गृहीत धरून चाला आणि मला मतदान करा तटकरे साहेबांना, असं ज्या वेळेला रामदासभाई सन्माननीय सांगत होते, असं असतानाही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही फटका बसला आहे त्याचा अर्थ स्पष्ट आहे की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि रामदासभाईंच्या भूमिकेबद्दल बाबत जनतेमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांच्या रोषामुळे महायुतीचा उमेदवाराला इथे मतं कमी मिळाली असा स्पष्ट आरोप या निमित्ताने मी आता करतोय.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला मिळालेल्या मर्यादित यशाची जबाबदारी नेमकी कुणाची ह्या अनुत्तरित प्रश्नाची टांगती तलवार महायुतीच्या डोक्यावर होतीच. तटकरे यांच्या आभार सभेनंतर या घटलेल्या मताधिक्याची जबाबदारी महायुतीच्या तीनही मुख्य घटक पक्षांनी सामूहिक पद्धतीने घेतली असावी असं भासवण्यात महायुतीला काही काळ यश आलं. पण अखेरीस भाजपाने आपली भूमिका स्पष्ट करत या घटलेल्या मताधिक्याला शिवसेना नेते रामदासभाई कदम हेच जबाबदार असल्याचे स्पष्ट आरोप पत्रकार परिषदेतून केले आहेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना लोकसभा निवडणुकीतील घटलेल्या मताधिक्याची जबाबदारी निश्चित करूनच महायुतीला विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं लागेल आणि हा एवढाच वेळ महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पुरेसा ठरू शकतो. Prashant Kamble, D N A news, Dapoli.